Hi friends, good morning. तर स्वागत आहे तुमचं माझ्या Harshu's Diaries या चॅनलवरती. मी सर्व घरातली कामं आवरली, डिकीला टिफिन बनवून दिला आणि मी बसते आहे ऑफिसचं काम करायला. आता मी आज ऑफिसला नाही गेली आहे. माझं हायब्रिड वर्किंग आहे, सो त्यामुळे मी कंटिन्युअसली ऑफिसला नाही जात. काही दिवस घरूनही काम करते. तर चला, मी स्टार्ट करते आहे माझं काम.
आज मी डीकेला टिफिनमध्ये बनवून दिलेलं सोयाबीन फ्राय, सलाड आणि दही. हा डीकेचा टिफिन होता. डीकेला टिफिन रेडी करून दिला. मी घरातली सर्व कामं आवरली आणि नंतर मी ऑफिसचं काम करायला बसले. आज बॅक टू बॅक कंटिन्युअसली काम चालू होतं, त्यामुळं मला स्वतःसाठी जेवण बनवायलाही टाईम नाही भेटला. त्यामुळं मी इन्स्टंट मॅगी बनवून खाल्ली, जो टाईम अवेलेबल होता त्यामध्ये. मॅगी ही शरीरासाठी चांगली नाही आहे, बट माझ्याकडे ऑप्शन नव्हता आज, त्यामुळं मला खावी लागली. नंतर मी सर्व ऑफिसचे आणि घरातील कामं आवरून झाल्यानंतर संध्याकाळचा स्वयंपाक स्टार्ट केला. तर मी आज संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये केलेलं कारल्याची भाजी. आम्ही कारल्याची भाजी खातोच, कारण की कारलं हे शरीरासाठी चांगलं असतं आणि आम्हाला जागरणामुळे कंटिन्युअसली कारलं खावं लागतं, कारण आम्हाला ॲसिडिटीचा त्रास होतो. त्यामुळे आज कारल्याची भाजी, भाकरी, पापड आणि जवसाची चटणी हे खाल्लं मी. जेवण झाल्यानंतर राहिलेली कामं आवरून घेतली.
तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूयात आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत गुड बाय.